नमस्कार, Shalini 's Quick Recipesमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी घेऊन आलेली आहे हरभऱ्याची भाजी. हे बघा, ही अशी हरभरा पेरल्यानंतर जी भाजी होत असते त्याची, तर हे भाजी आहे. आता ह्या हंगामात सगळीकडे ही भाजी असते. तर ही भाजी आपण घेतलेली आहे. आता अशी खुडून घेऊ आपण याला आणि पूर्ण. आणि हे बघा, ही बघा, ही भाजी अशी पूर्ण खुडून घ्यायची, पानं पानं पूर्ण. काही कोवळी असेल तर देठंसुद्धा टाकू शकता, पण हे कोवळी नाही आहे. तर ही अशी पूर्ण आपण खुडून घ्यायची आपल्याला पूर्ण भाजी. तर हे बघा, अशी पूर्ण भाजी काढून घ्यायची आहे पूर्ण ह्या पानाची. आणि आता हे सगळी भाजी अशीच आपण पूर्ण खुडून घेणार आहोत. तर तुम्ही अशी सगळी भाजी पूर्ण निवडून घ्यायची आपल्याला. तर हे बघा, ही सगळी भाजी निवडून झाल्यानंतर ही अशी झाली. आणि काही जर अशी मोठी जर देठ असेल तर तुम्ही पावशीच्या साहाय्याने याला कापून टाकायची, जशी आपण मेथीची भाजी कापतो तसं. आणि हे बघा, यामध्ये आता पाणी टाकून स्वच्छ धुवून घ्यायची आणि चाळणीवर ठेवायची आहे आपल्याला, कारण याच्यातलं पाणी सगळं निथळून गेलं पाहिजे खाली. तर हे बघा, अशी पाणी टाकून घ्यायचं आणि ही चांगली स्वच्छ अशी धुवून घ्यायची आपल्याला. काही काही भाजीत खडे वगैरे असतात मातीचे, तर म्हणून, नाहीतर चांगल्या मोठ्या भांड्यात टाका तुम्ही. ही माझी भाजी स्वच्छच होती म्हणून मी अशी एका पाण्याने धुतली आहे. तर आपण ह्या अशा चाळणीत काढून घेणार आहोत ही भाजी आता. आणि याच्यातलं पाणी पूर्ण खाली गेलं पाहिजे आणि भाजी मोकळी झाली पाहिजे. तर यासाठी मी हे भाजी अशी चाळणीवर टाकून घेतली आहे आणि यातलं पाणी पूर्ण आता गळून जाईल. तोपर्यंत आपण ही भाजी आता जेवढी आहे त्यासाठी आता तीन मिरच्या लागेल आपल्याला, म्हणून मी हे तीन मिरच्या घेतलेल्या आहे आणि त्या कट करून घ्यायच्या अशा पूर्ण. ही बघा, ही भाजी शिजल्यानंतर खूप कमी होते, तर त्यासाठी आपल्याला जास्त यामध्ये काही साहित्य टाकायची गरज नसते. तर मी ह्या हिरव्या मिरच्या घेतल्या आहे तीन, आणि अशा ह्या पूर्ण मिरच्या आता कापून घेणार आहोत आपण. तर हे बघा, मिरच्या पूर्ण कापून घेतल्या आहे मी, बारीक बारीक कट करून घ्यायचे आपल्याला. आणि यात कांदे भरपूर लागतात म्हणून मी तीन कांदे घेतलेले आहे, छोटे छोटेच आहे. तर हे कांदेसुद्धा आपण आता चांगले बारीक चिरा, नाहीतर लांब चिरून घेतले तरी चालेल तुम्ही. तर हे बघा, असे लांब चिरून घ्या तुम्ही कांदे. आणि पूर्ण लांब लांब कांदे चिरून घ्यायचे आपल्याला. आणि कांदे चिरल्यानंतर ह्या भाजीला आपल्याला फोडणी द्यायची आहे. यामध्ये ट हे बघा आता कांदा चिरून घेणार आहोत आपण. आणि कांद्याचे सगळे साल काढून घ्यायचे आपल्याला. आणि ही आता कांदा पण कापून घ्यायचा आहे आपल्याला. छान लांब लांब चिरून घ्या, नाहीतर मग बारीक तुम्ही चिरू शकता. तर कांदे भरपूर घ्यायचे यामध्ये. आणि टमाटर वगैरे आपण टाकत नाही यामध्ये, म्हणून टमाटर वगैरे घेतलं नाही मी. तर असे आता हे कांदे चिरून घेईल मी. हे बघा असे बारीक कांदे चिरून घ्यायचे आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडत असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करत जा. आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. काही कॉमेंट असेल तर ते सांगा, लाईक मारत चला आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करण्याचा प्रयत्न करा. हे बघा आता सगळे हे कांदे आपण असेच कापून घेणार आहोत. तर हे बघा मी कांदे कापून घेतलेले आहे आणि मिरची पण कापून घेतलेली आहे. तर आता हे लसणाच्या पाकळ्या आहे, या का कट करून घेतल्या आहे मी. ही हळद आहे अर्धा चम्मच, ही ह तिखट आहे दोन चम्मच आणि हे मीठ आहे एक चम्मच. हे कांदे कापून घेतलेले आहे, मिरची आहे. तर यासाठी जास्त साहित्य आपल्याला लागणार नाही आहे. तर बस आता आपण या भाजीला फोडणी कशी द्यायची ते बघू. तर त्यासाठी मी गॅस लावलेला आहे, त्यावर हे एक पॅन ठेवले आहे आणि पॅनमध्ये आता आपल्याला थोडं तेल टाकायचं आहे. जास्त तेल टाकायचं नाही, नाहीतर भाजी ही खूप तेलकट्यान होईल आपली. तर म्हणून ही भाजी जास्त दिसत असली तरी शिजून कमीच होईल ते. तर त्या पद्धतीनं आता आपल्याला हे शिजवून घ्यायचे आहे. तर हे आपलं तेल गरम झाले आहे, त्यामध्ये आपण आता कांदा टाकून घेऊ हा बारीक चिरलेला. आणि कांदा चांगला आपल्याला लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर हे बघा मी कांदा परतून घेत आहे आता पूर्ण. आणि हा कांदा परतत असतानाच मग आपल्याला यामध्ये मिरचीसुद्धा टाकून घ्यायची आहे. पण आता कांदा हा जास्त असल्यामुळे जरा कांद्याला आपण थोडंसं लालसर रंगावर होऊ द्यायचं आहे आपल्याला. हे बघा त्यानंतर आता ही मिरची टाकून घ्यायची. तर मिरची पण ही तिखटवालीच घेतलेली होती मी, कारण का ही हरभऱ्याची भाजी आहे, ही तिखटच चांगली लागते. आणि तुम्ही त्याची कच्ची पण भाजी करू शकता, त्यामध्ये मिरच्या आणि लसण टाकून असं कांडून त्यामध्ये मीठ टाकून अशी पण खाऊ शकता. पण तसा घोळाना करण्यापेक्षा अशी मी भाजी दाखवत आहे तुम्हाला.
अशी करून बघा, खूप छान लागते ही भाजी. आणि हे बघा आता हे लसणाचे बारीक बारीक तुकडे कट करून घेतले होते मी पाच ते सहा पाकळ्याचे, तर ते आपण यामध्ये घालून घेऊ आता. आणि थोडासा त्याचा कच्चापणा गेला पाहिजे, तर इतपत आपण त्याला शिजवून घ्यायचं आहे. आणि कांदा पण त्यामध्ये होऊ द्यायचा. तर हे बघा आता आता हे लाल तिखट आहे, मी तिखट घातले होतं आणि त्यामध्ये आता हे मीठ पण घातलेलं आहे एक चम्मच आणि हळद आहे अर्धा चम्मच. तर हे घालून आता हा पूर्ण पूर्ण फिरवून घ्यायचं आहे असं. तर हे बघा पूर्ण फिरवून घ्यायचं, मसाला पूर्ण त्याला लागला पाहिजे आपला हळद तिखट मीठ सगळं. आणि आता ही भाजी मी पावशीच्या साहाय्याने चिरून घेतली होती. हे बघा चिरून घेतल्यानंतर अशी बारीक बारीक दिसत आहे तुम्हाला, तर तुम्ही तशी चिरून घे जा, नाहीतर खूप लांब लांब भाजी दिसते सगळी. तर मी चिरून घेतली ती भाजी पावशीने. आणि आता ही भाजी पूर्ण अशी फिरवून घ्यायची आपण, तर खालून पूर्ण चांगली परतून घ्यायची आपल्याला ही भाजी. तर ही भाजी सगळी टाकायची आणि शिजल्यानंतर ते खूप थोडी कमी होतात म्हणून चिंबून जाते ते पूर्ण. तर ही भाजी आता आता टाकली आहे आपण यामध्ये. आता छान खालून असा चमच घ्यायचा भांड्यातून आणि पूर्ण ही भाजी अशी खालीवर करायची आहे आपल्याला. तर खालचे जे आता कांदा वगैरे जो मसाला आपण टाकला आहे ते खालीवर करायचा आणि ही चांगली भाजी परतून घ्यायची आपल्याला. तर हे बघा ही भाजी परतून घेतल्यानंतर ही भाजी आच लागल्यानंतर ते गरम झाल्यानंतर अशी चिमून चालली आहे पूर्ण आणि चिमून ही भाजी थोडीशीच होईल. तर त्यासाठी मीठ वगैरे जरा विचार करूनच आपण टाकायचं आहे आधीच, तर नाहीतर नंतरही तुम्ही अशी भाजी करतानाही मीठ टाकले तरी चालेल. तर हे बघा अशी भाजी पूर्ण मी परतून घेतली आता. आणि भाजी परतून घेतल्यानंतर याला थोडंसं एक ते दोन मिनटं आपण वाफ काढून घेऊ. तर हे बघा वाफ काढून घेतली, यामध्ये पाणी टाकायचं नाही आपल्याला, म्हणूनच ती भाजी आपण गाडीवर ठेवून घेतली होती. तर ही भाजी अशी अजून परतून घ्यायची आहे आपल्याला. आणि ह्या भाजीला शिजायला जास्त काही वेळ लागत नाही. तर हे बघा चांगली परतून घ्यायची आपल्याला. हे बघा पूर्ण परतून घ्यायची अशी. ही भाजी खायला खूप चांगली लागते, करून पहा. ह्या मोसमात जे भाजी मिळते ह्या नोव्हेंबर डिसेंबरमध्ये, तर तेव्हा आपण ही भाजी करून खाऊ शकतो. तर ही बघा आता अजून दोन मिनटं वाफ देऊन घेत झाली आहे आपली. गॅस मंद ठेवायचा आणि वाफ काढून घ्यायची आहे भाजीला. तर ही भाजी बघा आता आता किती चिमून बारीक झालेली आहे, किती झाली. जेव्हा दिसत होती तेव्हा खूप दिसत होती. आणि ही बघा भाजी भाकरीसोबत किंवा पोळीसोबत तुम्ही खाऊ शकता. आणि ही भाजी खूप छान लागते, म्हणून करून बघा आणि खाऊन बघा. आणि व्हिडिओ आवडत असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करत जा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करण्याचा प्रयत्न करा. आता मी गॅस बंद केला आहे आणि ही बघा भाजी आपली शिजलेली आहे चांगली. तर ही आता खाण्यासाठी तयार आहे. तर तुम्ही अशी करून बघा. ही बघा, मी दाखवते तुम्हाला. ही बघा, जवळून बघा किती छान भाजी दिसत आहे आपली. आणि ही मोकळी भाजी अशी भाकरीसोबत किंवा पोळीसोबत खूप छान लागते आणि या मोसमात खूप छान लागते ही भाजी, करून बघा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.